जय भीम, नमोबुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापुरात व्हावे या मागणीसाठी कोल्हापुरात दिनांक 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता शहरातील प्रमुख मार्गावरून महारॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीमध्ये जिल्ह्यातील विविध राजकीय, सामाजिक संस्थांनी, पक्षकारांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या राजर्षी शाहू सभागृहात बैठक संपन्न झाली. अध्यक्षस्थानी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत होते. तर गेली 4 दशके सर्किट बेंचसाठी वकील संघटना विविध पातळीवर आंदोलन करीत आहेत, मात्र राज्य सरकार गांभीर्य घेत नाही. यावेळी ज्येष्ठ वकील शिवाजीराव राणे, धनंजय पाटील, अजित मोहिते, विवेक घाटगे, प्रकाश मोरे, राजेंद्र मंडलिक, गिरीश खडके यांनी आपली मते मांडलीत.
आता तिसरा एक विषय आहे सर्किट बेंचसाठीचा साखळी उपोषणचा. आता साखळी उपोषणच्या बाबतीत सुद्धा हे विलिंगनेस दाखवलेला आहे, पण आज आणि लगेच साखळी उपोषण असं करणं काही योग्य होईल असं मलाही वाटत नाही. नाही, आपण त्याच्यामध्ये एक काम करू की पहिल्यांदा रॅलीनं त्यांना निवेदन देऊ. एवढी मोठी रॅली, महारॅलीचं नियोजन करू, तालुक्यातून सगळ्यांनी या ठिकाणी कोल्हापूरमध्ये यावं आणि लक्षवेध जे मुख्यमंत्र्यांचा आपल्याला करायचं आहे, परत एकदा या प्रश्नासाठी आम्ही गप्प नाही, आमच्यामध्ये अजूनही धगधग कायम आहे. हे रॅलीमार्फत त्यांच्या निदर्शनास आणून देऊ. मीही त्यांच्या अत्यंत जवळच्या निकटवर्तीयांच्या सोबत त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. काल पण मला निरोप आलेले आहेत कालपर्यंत की तुम्ही असं करा, तुम्ही आता पिटिशनच्या पाठीमागं सोबत पाठवणार ते अलॉंग विथ कंपायलेशन पाठवा, म्हणजे भरपूर आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण माहिती घेतलेली आहे, काही लोकांशी जाणकार त्यांच्या निकटवर्तीयांशी घेतलेले आहे की त्यांना काय एक्सपेक्टेड आहे, त्या पद्धतीनं आपण हे करायचं आहे. त्यामुळे साखळीचा उपोषणाचा जो निर्णय आहे तो तूर्त आपण पुढे ठेवू. पुन्हा जर जरुरी वाटलं तर निश्चितपणानं साखळी उपोषणाचा सुद्धा पर्याय करू किंवा कोर्ट कामकाजा सुद्धा पासून अलिप्त राहू. काय असेल त्याची जबाबदारी घ्यायची माझी तयारी आहे. त्या बाबाची जी छोटीशी शेती आहे त्यात जाऊन शेती करेल. जर सन्मानार्ह वकिलांना जर दिलेला घटनेचा अधिकार मिळत नसेल तर मग त्याच्यात काय अर्थ नाही. त्या तीव्र आंदोलनासाठी आपण सगळे तयार आहात, त्यासाठी तुमच्या भावनांचा मी आदर करतो. आता दुसरा एक प्रश्न आहे, व्यावसायिक प्रश्न आहे. मुद्रांक जिल्हाधिकारी जे आहेत, मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालं आणि बऱ्याचशा वकिलांच्या अडचणी येतात. हाही विषय मी मुद्दामच अजेंड्यावरती ठेवलेला आहे. बऱ्याचशा भानगडी येतात, तर त्याच्यासाठी ते स्वतः आपल्या इथं येणार आहे. वकिलांना माहितीसाठी एवढंच सांगतो की त्यांच्यासोबत आपण याच सभागृहामध्ये मिटिंग लावणार आहे. कन्व्हेन्सिंगच्या बाबतीत, बँक प्रॅक्टिसच्या बाबतीत, सर्चच्या बाबतीत ज्या काय अडचणी असतील त्या लेखी स्वरूपामध्ये मिटिंगच्या आदल्या दिवसापर्यंत आमच्याकडे येणं गरजेचं आहे. जर तसं येत नसतील तर त्या आपण काय त्या एंटरटेन करणार नाही. तर त्या सूचना अगोदर यायला पाहिजे, त्या अधिकाऱ्यांना अगोदर माहिती दिली पाहिजे, नाहीतर आमच्या सभागृहात आलं म्हणून त्यांच्या अंगावर कावकाव करून जाण्यात काही पॉईंट नाही. त्यामुळे ती एक मिटिंग करायची आहे. आणि आणखीन एक विषय मी आपल्याला सांगू इच्छितो की नुकतंच आपल्याला माहिती आहे MRDचं न्यायालय कोल्हापूरमध्ये चालू झालं.
आता यापूर्वी रिट पिटिशन जे पेंडिंग होतं, प्रलंबित रिट पिटिशन होतं, त्यामध्ये कोल्हापूरच्या वतीनं तत्कालीन सेक्रेटरी म्हणून मी माझा ॲफिडेव्हिट दाखल केलेलं होतं आणि MRDचा प्रश्न तिथं मुंबई उच्च न्यायालयापर्यंत नेलेला होता. त्यावेळी 5 जुलैची तारीख ठरली होती आणि कंटेम्प्ट नोटीस काढली होती. त्यावेळी चंद्रकांत दादा महसूल मंत्री होते, ते उद्घाटनला आले नाहीत, पण उद्घाटन झालं आणि पोद्दार साहेब या ठिकाणी काम करत होते. ते गेल्यानंतर परत त्या ठिकाणी अपॉइंटमेंट झालेली नाही, पुन्हा डेप्युटेशन चालू आहे म्हणून पुन्हा एक रिट पिटिशन विजय महाजन साहेबांनी केलेलं आहे.
मी असं एकटा नाही, 5 जणांनी आम्ही.
नाही, पण मला नाव तुमचं दिसतंय. तात्पर्य त्याच्यामध्ये एवढंच आहे की पूर्वीच्या पिटिशनमध्ये, आता ह्या पिटिशनमध्ये आपल्याला पन्हाळ्याचे वकील सोपान पाटील साहेब आहेत, त्यांचा मुलगा जो ध्रुपद पाटील आहे त्यांनी चॅरिटी ब्रीफ म्हणून आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आणि यापूर्वी सुद्धा जे काय पिटिशन आपण सेक्रेटरी असताना केलं, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा कोल्हापुरात खंडपीठ चालू करण्यासाठीचा निकाल झाला, त्याचा रेफरन्स सुद्धा या जजमेंटमध्ये झालेला मला दिसला. त्यावेळी सौरभ बुटाला म्हणून गोव्याचे वकील आहेत, त्यांनी काही संबंध नसताना फ्री ब्रीफ घेतली, त्या कामात मुख्य पिटिशन मधले वकील होते ते, त्यांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे. या दोन्ही वकिलांचं आणि महाजन साहेबांचं सुद्धा त्यांनी पुढाकार घेतल्याबद्दल अभिनंदन करावं यासाठीचा मी ठराव मांडतो.